हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि विशालने सांगितलं आपल्याला की खालचा डॅम दाखवायला जाऊया. आपल्या धरण धरण बांधलंय, धरण आहे बांधलेलं, बंधाराचा घातलेला आहे, तो जाऊया आपण तिथून.
जास्वंद इथं.
मग तुम्हाला दाखवतो केवढा आहे तो, समजेल तुम्हाला आम्ही इथे का पोहत होतो. चौघ जणच फक्त, पोरं सर्व मुंबईला गेलेत म्हणून आम्ही चौघ जणच आता इकडे आहे, मस्त मजा करतोय. आणि तिकडूनच आम्ही अलंबी, अलंबी ना, अलंबी काय बोलतो त्याला,
हा, उलट्या.
सायऱ्या कुलट्या कुलट्या
सैर नाही, अलंबीला दुसरं Mushroom mushroom mushroom.
Mushroom mushroom.
सोयमच्या मम्मीला सकाळी मशरूम भेटलेत, आपण पण शोधत जाऊया आता तिकडून डॅमवरून शोधत जाऊया वरती वरती, आपल्याला कुठे भेटतायत का बघूया. भेटलं तर मस्तच आनंद वाटेल. तुम्हाला पण दाखवतो कसे मशरूम असतात ते. चला तर मग,
गावचे गावची मच्छी
गावठी मशरूम
प्युअर
नॅचरल वाले पूर्णपणे. तर मित्रांनो पोहून तर झालंय, सर्व ओले झालेत आणि आता खाली आपण बंधारा बघायला जाऊया. तिथून मग मशरूम शोधत तिकडे जंगलात वरती जाऊया मशरूम शोधायला. बघूया किती आपल्याला काय भेटतंय की नाही, नशिबावर आहे ते. सकाळी तर भेटलं होतं, आता भेटतंय का बघूया. आणि बघू शकता आता जंगल किती झालंय ते. मित्रांनो आता आपण आलोय साकवाजवळ आणि इथं पण बंधारा बांधलाय, इथं पण बंधारा बांधलाय, एक छोटासा बंधारा आहे. कुठला आहे तो? तो पण बंधारा बांधलाय, कुठला आहे तो? हे बघा, जास्त पाणी आलं तर वाहून जाईल. चला खाली तुम्हाला बंधारा दाखवायला जा. जांभळं पण पिकलेत, वरती लागलेत, दिसणार नाही वरती. वरती असतील ना तिकडे
असतील असतील जांभूळ इथं.
सड्यावर जाऊ तेव्हा भेटतील आपल्याला. जांभळं खाली बघा किती लागलेत, पाय देऊन जातात अक्षरशः. बघा खूप जांभळं पडलेत खाली. आणि मित्रांनो आलो आपण आता डॅमवर. त्या
कुठला आहे?
एका बाजूने फुटलाय, जास्त पाणी तिकडून जातंय का?
हो,
डॅम फुटलाय बोलतोय,
इकडे आहे का?
डायरेक्ट डॅमवर जाऊ.
इथं ठेवायला मस्त आहे अक्षता, बघ तिथे मस्त ठेवायला.
आई शपथ,
हे बघ आली बघ,
एक नंबर, पोहण्यासारखं खतरनाक आहे. आणि इकडे बघ पाथरं किती आहे इथं. कारण आम्ही इथे लॉकडाऊन मध्ये भरपूर पोहत होतो.
इकडे बघ. उडी टाकू काय तिकडे जाव अक्षता, असं नाही हा नको का
नको नको नको, पोहत होतो,
पातेरा किती आहे?
मग ह्याच्या ह्याच्यात जातो.
पातेरा भरपूर आहे, नको.
अरे कमरे एवढं पाणी आहे. हा हा
येडायच काय?
विशाल बोलतो याच्यामध्ये जातोय
कांद्याच्या वरती पाणी आहे,
हा
पोहायला.
कांद्याच्या वरती पाणी आहे.
जाव अक्षता.
कुठे खेकडा कुठे आहे?
काय
दुधात गेला तो.
गेला गेला.
इथं जाऊ काय जाऊ
हे बघा, हे पाणी इथून गेले, हे इथून असं पाणी गेले, इथून पाणी गेले आणि इथून असं बाहेर आलं. बघू शकता एकदम स्वच्छ पाणी आहे. चौघ जणच होतं तर आलं नाही.
जाऊ जाऊ
नेक्स्ट टाइम पोरं येतील मुंबईतून गणपतीला, तेव्हा येऊ खाली पोहायला.
हा, ह्याच्या वरती आहे हे. विशाल फालतू गिरी नको.
चालेल, चला मग आता जाऊया.
जातोय तो.
विशाल बोलतो याच्यात एक डुबकी मारून येतो. ऑलरेडी भिजला येतो तो, बघा धावत येतोय.
जाऊ देव.
एकदम स्वच्छ पाणी आहे. आणि हे डॅमची खालची बाजू आहे, बंधाऱ्याची खालची बाजू आहे. हा एवढं गढूळ पाणी होईल,
हा
पाणी खराब झालं चालत आलास तर.
काय एवढंच आहे का?
एवढंच पाणी.
पाणी का
जा पोहत जा, पोहत जा पुढं.
तिकडे मोठं आहे वाटतं, इथे पाणी येत नाही, फुटलंय इथं, फुटलं.
तर पहिल्यांदा इथून वरून असं पाणी जायचं, या बंधाऱ्यावरून पाणी जायचं. आता इथं फुटल्यामुळे तिकडून पाणी जातंय. आणि पातेरा पण भरपूरच आहे, म्हणजे एक पुरुष खोल तरी आहे, एक पुरुष खोल वरती एवढं तरी पाणी आहे इथं.
तुमचा आवाज डब्बल
पण आता पातेरा बघू शकता, नको हे नाही पातेरा काढू शकत आम्ही.
डब्बल आवाज.
चल विशाल आता जाऊया तिकडे, बघूया ना आपल्याला अलंबी भेटतायत काय.
अरे या एक नंबर आहे इथं अक्षता.
नाही नाही
या एका प्रत्येकाने एक एक
नाही नाही नको, चल चला जाऊया आपण आता.
आवाज बोलून चालली का?
मला पण
चल ये विशाल जाऊया.
बोल बघ.
जबरदस्त झाड जांभूळ आहे.
हा रे
जांभळं तर खाली भरपूर पडले ते बघा, जांभळं पडले,
वरती आहे मोठं जांभूळ
मोठं जांभूळ आहे.
जांभळं वरती पण आहेत, दिसतायत की माहिती नाही.
मोठं जांभूळ आहे. नाही दिसणार, लय उंच आहे. हे बघ हे बघ हे बघ इथं आहे.
कुठे
हे बघ हे दाखवतो, हे बघ इथं मध्ये लय उंच आहे. दिसलं?
नाही दिसत. हा दिसते दिसते, हे बघा कुठे कुठे लागले. उद्या आपण जाऊया जांभळं शोधायला. चला आपण जाऊया, जे कामासाठी आले ते काम करू. चला मित्रांनो, आपण आता आलो इकडून आणि आता आपल्याला इकडे वरती जायचंय.
वाट आहे, वाट आहे का नाही?
अलंबी शोधत शोधत जायचंय. चल भेटल्या पाहिजेत हा एक दोन तरी.
वाट आहे.
भेटणार एक दोन काय जास्त पण भेटतील.
चल बोलतो भेटणार म्हणजे भेटणार.
लग्न
लगभग
चल बोललाय ना म्हणजे भेटणार आपल्याला. चला आपण आता सुरू केलंय जंगल टूर आणि जंगलात बघूया आपल्याला काय काय भेटतंय इथं.
गौरेडा पण भेटत.
गौरेडा, <laughs>
कोण पण भेटू शकतो.
बाहुबली म्हटला
बाहुबली मधला गौरेडा पण दिसणार आहे, विशाल बोलतोय.
बाहुबली रेडा
भाऊ बरोबर भाऊ बरोबर. मग आम्ही झाड काढलो.
विशाल आंबा नाही भेटणार?
खराब झालं,
आंबा खराब झाले. जांभला भरपूरच आहे, तिकडे पण पडले.
खराब झालं. पाऊस पडला ना अचानक.
जास्त पाऊस पडला म्हणून जांभला पडले सर्व खाली. वटपौर्णिमा पण जवळ आले.
विशाल कुठल्या आंबा म्हणतास तू?
फायनल आलो आपण वरती.
आंबा कुठलं म्हणत?
आंबा कुठचं बोलतोय विशाल, तर बघूया कुठचं विशाल.
नाही ते जंगलात आहे, खाली जंगलात आहे.
जंगलात आहे, चालतील रे विशाल, गोड आहेत काय पण
काय माहिती नाही लागलं इथे. लय जंगलात आहे, लय लांब आहे इथून, लांब आहे ते.
आतमध्ये लय जंगलात आहेत.
तर तुम्ही आहे का
चला शोधायला लागा आता.
सर्वांना खातो
निशाण आलो लगेच.
मित्रांनो करवंद तर खायला पाहिजेत. हे बघू शकता रानमेव आहे तो.
गोड आहे,
हम्म
बघून खा, खराब पण असते. पाऊस पडला.
पाऊस पडल्यामुळे आतमध्ये कीड पण असणार, बघून खायला लागणार. सोयम आहे हे भारग्याची भाजी भेटली तरी पण ती गोळा करा. हे बघ, हे बघ भारग्याची भाजी मित्रांनो, हे बघा हे बघा भारंगीची भाजी.
हम्म होय. हम्म हे आहे.
भेटेल इकडे भारतीची भाजी भरपूर.
मग काढ.
मित्रांनो रानभाजी आपल्याला दिसलेली आहे.
अरे कुठं?
सोयम हे बघ भारग्याची भाजी. सोयमला नाही काढता येत, मी करवंद खातो. सोयम मग तू अलंबी शोध.
बघा भारग्याची भाजी एकदम साधी आणि सोपी,
लुसलुशीत कौलीत.
कवली भाजी, नॅचरल वाली.
कोकणात सगळं नॅचरल आहे.
पायाखाली बघत जा काढा. हे बघा भारंग्याची भाजी. चला अजून भरपूर भेटेल पुढे. विशालने बघा किती काढले ते. हे घे विशाल, एवढे विशालने काढले. आता घेऊन कसं जाणार, जुगाड काय करणार? ते एकच जुगाड करू शकतो विशालच.
बॉडी काढतो, बॉडी टी शर्ट मध्ये.
टी शर्ट काढणार आणि टी शर्ट मध्ये टाकणार, ते एकदम जुगाड विशालचा.
हम्म.
चला मामा काढलीत का?
गोणीभर भरायची मस्त हळू दुखती
सोयाम, हे सोयाम, सोयम बघा तिकडे अल्बी शोधतोय एकटाच. त्याच्याच मम्मीला भेटलेत ना म्हणून तो शोधतोय.
भरभुरी सुटले.
हुरहुरी सुटले त्याला. आणि मामांना हुरहुरी सुटले भारग्याच्या भाजीची. काढा मामा, भरपूर दिसतंय त्यांना आता भारग्याची भाजी.
ते घरी नेऊन देतात, खात नाही ना.
खात नाही पण मामा, खात नाही तुम्ही?
खातो तो.
हा खातात.
फेमस.
एक नंबराचा नजारा आहे. आणि हे आपली माणसं.
झाडं आली मधी.
चला जाऊया. ग्रीनरी काय आपल्याला काय आता सगळीकडे दिसणार आहे. दगडी दगड मित्रांनो, दगडी बघा किती आहेत त्या. हा, वानर जना इकडे आले होते काय दगडी न्यायला? बाप रे, साड्यावर बघा दगडी किती आहे. भेटतोय का रस्ता? मित्रांनो फायनली त्या आंब्याजवळ आपण पोहोचलोय जिकडे आपल्याला यायचंय.
आंब्याचं झाड आहे.
आपलं लोकेशन आलंय जवळ. नाही बघा, ह्या झाडाचं नाव काय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा.
ते असं ते आदला भरलेलं आहे गाडी खाली फूट झाली तुम्ही.
हा हा हे बघा किती आहेत ते, भरपूरच आहे तिकडे.
खाली साईडला पण बघ.
बाप रे, हे बघा पिकलेत पूर्ण. खात तर नाही आपल्याकडे, तुमच्याकडे खात असतील तर सांगा आम्हाला. हा बघा तो आंबा, बरोबर आपण पोहोचलोय आता इथे.
आता इकडे जायचं काय?
आणि ह्या आंब्याच्या इथून आपल्याला इकडे जायचंय, इथून जायचंय.
इकडून जायचं?
ती पिशवी दाखव ना.
मित्रांनो विशाल आणि स्वयं तिकडून चाललेत, मी आणि मामा इकडून जातो शोधत. आपल्याला जे शोधत आलोय ते आपल्याला भेटलं पाहिजे एकतर. चला काय का आहे काय? चला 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 मामा, तिकडे काहीतरी आहे. चला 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 चला. विशालने हाक मारलाय म्हणजे काहीतरी आहे. चला चला चला. कुठं आहे विशाल? विशाल नाही तिकडे. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? आई शपथ. अरे हे पण काय
कुरट्या कुरट्या.
उलट्या.
नक्की काय?
हा, मम्मी पण अशीच आणला होती सकाळी.
हा, ते भाजी केली त्याने.
मम्मीच मग असेच आणले ना ते
हम्म.
हा.
कुर्ट्या वाईट आहेत पण काढू काय?
काय?
हम्म, चालेल. अर्धीच येतात ते फक्त. कुठलं तोडलंस? तुटू दे.
नक्की नाही, कुर्ट्याच आहेत ना.
हा.
हम्म, कुरट्याच आहेत. भैया त्याला पण भेटलं मग अशी.
आणि मित्रांनो, या कुर्ट्याचा सीझन आलाय म्हणून आम्ही शोधायला. आणि हे बघा फायनली विषय कोणाला भेटलं?
पाण्यात आली होती.
कोणाला भेटलं?
आम्हाला दिसले का नाही येताना. आम्ही पहिले खाली गेलेलो होतो, खाली नाही भेटले.
इकडे
आणि विशालला ना फायनली भेटलंय.
काकला
ठीक आहे, पकड का.
एकच भेटतंय सांगा, ते असतात कधी कधी पाण्यात आले होते.
सोबत पण असतात.
हम्म.
हम्म.
पानेरलेत की
नाही, पाण्यात पाण्यातली असती शाप अजून.
पाऊस आला असता.
पाऊस आला असता तर खराब झाले असते.
पाऊस आला असता त्या खराब झाले असते.
आज पाऊस नाही जास्त.
आणि फायनली मित्रांनो आपल्याला भेटलेले आहेत. चल पिशवी आणलेस?
हम्म?
चल हातातूनच घेऊन चल, दोनच आहेत. चला, एक नंबर विशाल आणि एक नंबर असं काम झालेलं आहे. आणि दोन आपल्याला फायनली दोन भेटलेले आहेत. आहेत म्हणजे आहेत, लागलेत, बरोबर बोलले होते काकी.
लागतात, भेटतात भेटतात.
हा,
पाऊस लवकर पडायला लागला ना.
पाऊस लवकर पडायला लागला म्हणून. आणि फायनली मित्रांनो पाऊस लवकर पडल्यामुळे योगा योग आपला बघा, नशीब बघा किती चांगलं आहे. पण शोधायला निघालो ना, दोन आपल्याला ऑलरेडी भेटले. वा, एक नंबर.
तिकडे असतात तिकडे जायचं तिकडे असतात इकडे पायऱ्या बिऱ्या लागली की इकडे जातात.
असतात इकडे तर सैऱ्या वगैरे असेल तर इकडेच असतात. वरती पण काहीतरी पांढरे दिसते ना.
हा, खूपच.
बघून ये बघून ये कुठं पण असू शकतो तुझा.
आता बघा, आता होप्स जास्त वाढलेत सगळीकडे. आता पांढरं दिसेल तिकडे जाणार ते लोक. बघा हे जंगलातून कसं जातोय ते.
काठी काठी
काटे आहे. चल मग
आता सगळं दिसेल असं.
आता कुठं जाऊ? घरी नाही, कुठं जायचं?
शोधूया अजून,
शोधूया मी.
आता इकडनी जाऊ ना, शोधत शोधत जाऊ घरी.
शोधत जाऊया घरी.
तो काय पांढरं?
इकडून इकडून जाऊ शोधत. हे काय पांढरं सैऱ्या तर नाही ना? सैऱ्या आता नाही ना लागत, श्रावणामध्ये लागतात ना.
नाही. हम्म.
आणि आपल्याला दोन कुर्टी भेटलेले आहेत अलंबी. चला जाऊया शोधायला अजून.
ये वाटी मग
मित्रांनो खूप पाला दमले खूप आणि बघा थकले अक्षरशः, बसले.
दमले हो चला, दमले हो चला, घरी चला आता. कोण आहे इकडं?
चला आता घरी जाऊया. दोन भेटले आपल्याला, बस होतील भाई. नशिबात होते ते दोन तरी भेटलेत आपल्याला. चला आपण आता जाऊया. चला जाऊया आता, बघू जाता जाता काय भेटलं तर भेटलं, नाही तर घरी जायचं. चला मित्रांनो, इथे जांभळाचं झाड आहे.
खिशात ठेवा चला. हे ना
स्वयं जा बघून ये, जांभळा लागलेत काय.
उरट्या पण बघ कुठे बसले इथं असतात असेल मोठ्या मोठ्या झाडाखाली असेल कुठे असेल.
जांभळाचं झाड आहे, बघ आहेत काय.
बघ जांभला बघ.
हाय गेली सगळी सुकली.
आहे जांभळा?
सुकले सुकले
हाय हाय हाय.
जांभळा आहेत बोलतो, बघू सुकलेत कुठे आहेत ती. चल विशाल चल, जांभळा बघ कुठे सुकलेत ती.
करण्यासारखं चांगलं आहे.
नाही बघा कुठे मेला सुकलेत, जांभळाच लागलेत नाही वाटतंय.
काय हाय तुला दिसत नाही.
जांभला हे पाना म्हणतोय कुठं आहे बघ आहेत आहेत तुझा आहेत मोठी जांभळा हे बघ हात
आहेत बोलतो. अरे हा आहेत, मोठी जांभळं आहेत,
ए हो काय रे, हो उलटे आहे रे.
आतमध्ये आहेत.
कुठं कोरट्या नाही काय छोटच आहे, कोरट्या नाही ते.
हो बाबा.
अरे आतमध्ये काहीतरी कुरट्या दिसतंय.
तर मग काय
कुरटे नाही ना?
नाही
अल्ब नाही, अल्ब. बघ हे बघ, बघा मित्रांनो छोटस आहे. हे नाही ना, हे काहीतरी विषारी आहे, हे नको आपल्याला.
नाही ते नाही.
आणि जांभळं हे बघा,
हम्म ते बघ ते
काय कुठं आहे कुरटे?
ते बघ. हम्म बघ काय कोरट्याच असतात ते बांधावरती बघ तिकडे.
कुठं आहे कुठलं? अरे हा मित्रांनो हे बघा, आई शपथ, फायनली हे कुरटे आपल्याला दिसला अजून एक.
काढू.
काढ स्वयं.
अरे बापरे, आज तुटून तर तुटून. फायनल मित्रांनो तिसरा आपल्याला कुरटे भेटला आहे. विशाल भारी रे, एक नंबर यार नजर आहे तुझी. कसं काय तुला दिसलं रे? काढ ना काढ ना जांभळं काढ ना. जांभळं पण आहेत मित्रांनो, हे बघा हे बघा कसं काढतात ते.
मोबाईल मोबाईल पकडा जरा, मी काढ, मी पाणी वाकवली तर सगळे खाली.
एकच फक्त जांभूल आहे, एकच जांभूल आहे. आहे वरती आहे, आहेत आहेत. थांब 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 विशाल थांब.
हा बघ, काढू नका आधी, काढू नका.
हा हे बघा हे बघा, हा काढा काढा काढा.
अरे काढा मग.
हा
हा वाकवतो मी.
मोठी जांभळं आहेत रे.
हम्म.
आणि मित्रांनो हे बघा अजून एक भेटलंय.
अजून कुठं आहे?
बा हे विशाल.
हा याला डोक्यात पाडला लागतो माझ्या.
आणि मित्रांनो खूप मोठा आता सीन झाला, बघू शकता. हलवतोय हलवतोय, हे बघा हे बघा फांदी बघा कशी तुटली ती. हलवतोय हलवतोय, फांदी तुटली आणि तो पण खाली पडलाय. बघ लागलं विशाल.
काटे लागले मग.
बघा खूप स्ट्रगल करतो आपल्यासाठी.
मोबाईल
पडला बाई, लागलं नाही ना?
नाही
हे बघा कच्चे आहे ती.
खाल्ली
चला जावे, पाऊस पण आला.
कॅच.
आणि फायनल मित्रांनो तीन भेटलेत आपल्याला. हे बघा आतापर्यंत तीन भेटलेत, तीन आहेत मित्रांनो. हे बघा कुर कुरट्यासारखंच आहे,
कुर्ट्यासारखं.
पण कुर्ट्या नाही, पण कुर्ट्या नाही,
विषारी काहीतरी. पाय देऊन गेलो तरी मला दिसलं नाही, कुरट्या नाही ते.
कुर्ट्या नाही.
चला जाऊया आता घरी जाऊया, जाताना बघूया काय भेटलं तर भेटलं, नाही तर नाही. पाऊस पण येणार आहे असं वाटतंय. पाऊस येईल विशाल? पाऊस.
भजी बनवूया काय त्या रानातल्या माळीला बनायची.
हा भजी भजी
मित्रांनो हे बघा हे बघा हे बघा अजून एक आपल्याला दिसलेला आहे कोर्ट.
कुर्टे रे.
नक्की कोर्टच आहे असं
हा
कुर्टे रे, कुर्टे आहे
वाटत नाही.
कुर्टे.
इथे मॅच कर त्याला.
नाही, कुर्ट्याच आहे. मी सांगतोय ना कुर्टे, कुर्टे आहे रे,
हम्म, कुर्टेच आहे, कुर्टे.
कुठे मॅच होतोय सांगा आता.
हे बघा
कुर्ट्या कुर्टे आहे.
होत आहे तसंच आहे, उन्हातून तसंच.
हे मग हे घ्या काढा.
हे मी काढतो. कुर्टे आहे, कुर्टे आहे.
कोरटे आहे बोलतोय.
हम्म.
चला
हा असू दे, काही नाही, चांगला आहे रे,
खराब होत आलंय पण ते कुर्टे
खाऊन बघ.
नको नको खाऊ नको बघू.
चांगला आहे.
मल्याला आहे म्हणून जरा डाऊट होत.
कुर्टेच आहे.
चला तर मित्रांनो आपल्याला पाच अलंबी भेटलेत.
आणि होतो बरोबर
अजून एक पुढं आपल्याला एक भेटलं, असे एकूण पाच झालेत. तर आपण घरी घेऊन जाऊया आणि तुम्हाला दाखवतो पाच भेटलेत ते अलंबी.
बरोबर भेटली सांगा.
तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुटलं काय?
हम्म.
एक तुटलं आणि एक ते काय खराब होतं काय?
हम्म.
एक कोरट्या नव्हतं, ते अलग काहीतरी होतं, ते फेकून दिलेलं. नाही बघा आपल्यालाच हे बघा चार कोरट्या भेटलेत. मशरूम अलंबी. चला तर मग.